अंबेजोगाईमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन जे आहे ते शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे नेते जे आहेत राजेसाहेब देशमुख यांनी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेले आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले, किती कंपन्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत?
याच्यामध्ये पाच कंपन्या इन्व्हॉल्व आहेत. या ठिकाणी पाच कंपन्यांच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार जे मुलं आहेत, जे चांगले मुलं आहेत, जे कष्टाळू मुलं आहेत, ज्या मुलांना शिक्षण झालेलं आहे आणि त्यांना कुठं नोकरी संधी मिळत नाही, अशा मुलांना संधी देण्याचा एक मार्ग आम्ही या ठिकाणी निर्माण केला आहे.
याच्यामध्ये हा रोजगार मेळावा जो आयोजित करण्यात आला, याच्यामध्ये कुणाकुणाचं कोणत्या बीड जिल्ह्यातल्या नेते मंडळींचं सहकार्य वगैरे की डायरेक्ट तुम्ही कंपनीसोबतच चर्चा वगैरे केली?
नाही नाही देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं सहकार्य घेतलं आहे, खासदार बजरंग बाप्पाचं सहकार्य घेतलं आहे आणि मग मी आहे असं आम्ही साहेबांच्या पवार साहेबांच्या माध्यमातून बजरंग बाप्पा आणि आम्ही असं म्हणून हा एक मेळावा या ठिकाणी सुशिक्षित म्हणजे नोकर भरतीचा मेळावा आयोजित करण्याचा प्रयत्न केला आहे.
परळीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये बॅनर दिसत आहेत, आंबेजोगाईमध्ये दिसत आहेत, मात्र हा परळीमध्ये न ठेवता आंबेजोगाईमध्ये ठेवण्यात आला आहे, याचं कारण काय? कारण की या अगोदर शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे नेत्या होते सुदामती गुट्टे त्यांनी परळीमध्ये आयोजित केलेलं होतं, तर त्यानंतर तुम्ही आंबेजोगाईमध्ये ठेवला, असं काही नियोजन
नाही? तसं काही नाही. कसं गुट्टे ते बी आमचे नेतेच आहेत. आम्हा आम्ही काही कोणाचं काही चढावड म्हणून नाही. अंबाजोगाई तालुक्यातलेही परळी मतदारसंघामध्ये सत्तर गाव आहेत. इथे परळी आणि अंबाजोगाई एकच मतदारसंघ आहे ना. मतदारसंघ आणि इथं आम आम्हाला काम करायला इथं सोपं जातं म्हणून आम्ही इथे. जसं माझं अंबाजोगाईत ऑफिस आहे, अंबाजोगाई अर्धा आहे, परळी बी अर्धा आहे. परळी मतदारसंघात अंबाजोगाई आहे ना. आपण काही तसं काही वेगळा काही हेवा दावा म्हणून नाही. परळी तालुक्यातली सगळी मुलं येणार आहेत, अंबाजोगाई तालुक्यातली सगळी मुलं येणार आहेत.
आज दिवसभर पाहिलं, एक दोन तासापासून आम्ही इथं थांबलेलो आहेत. उद्या रोजगार मेळावा आहे. रोजगार मेळाव्याकडे जास्त लक्ष केंद्रित न करता लोकांच्या अडचणी सोडवण्यावर मोठ्या प्रमाणामध्ये भर देत असल्याचं पाहायला मिळतंय. हे कंटिन्यूमध्ये रुटीन काम असंच असतं?
नाही, कसं असतं की समजा आलेल्या माणसाला नाराज करता येत नाही. आता ती अडचणी घेऊन आले माणसं म्हणून त्यांच्या अडचणी सोडवणं माझं नैतिक कर्तव्यच आहे ते. आपल्याकडे लोक एक अपेक्षेनं बघतात, चांगला माणूस आहे बाबा, काही यांच्या एखादी अडचण सुटेल म्हणूनच माणसं शेवटी अपेक्षेनं आलेल्या माणसाला आप तेवढा वेळ देऊन सोडावाच लागतो. त्याच्यामुळं तुम्हाला आता तिथं तास दोन तास थांबवला त्याच्याबद्दल आमची जाहीर जाहीर दिलगिरी मागतो. पण ते आता आलेल्या माणसाला समाधान करून वाट लावणं हे जरा आमचं नैतिक कर्तव्य आहे. हे असं रुटीन रोजच असतं.
काय खरं तर आता चार महिन्यामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात ही कोर्टानं आदेश दिले, त्या आदेशाकडे कसं पाहता?
नाही, कोर्टाचा आदेश कसं आहे का, आता जिल्हा परिषदा होऊन जवळजवळ दोन तीन वर्ष झालं की जिल्हा परिषद ही तीन वर्षात अस्तित्वातच नाही.
मग एकवीस मार्चला जी एकदा गेल्यावर संपली दोन हजार बावीसला, तेव्हापासून आतापर्यंत अस्तित्व नसल्यामुळं बरंच सर्वसामान्य माणसाचं नुकसान होतं आहे. शेवटी जिल्ह्यातले जे प्रतिनिधी असतात, जिल्हा परिषद प्रतिनिधी असतील, पंचायत समितीचे असतील, हे प्रतिनिधी कुणाच्या ना कुणाच्या कुणातल्या कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या कामाला त्या ठिकाणी पडत असतात. मग बरेच लोकांच्या अडीअडचणी खालच्या लेवललाच बऱ्याच संपतात आणि त्याच्यासाठी ही जिल्हा परिषद निवडणूक होणं गरजेचं आहे, पंचायत समिती निवडणूक होणं गरजेचं आहे. पंचायत समिती सभापती असला, बी डी ओला भेटण्यात आणि सभापतीत भेटण्यात फार मोठा अंतर असतो. सभापती आपला माणूस वाटतो, आपण निवडून दिला वाटतो, आपल्या हक्काचा वाटतो, माणसं थोडं मोकळ्या मनाने त्याला बोलतात, प्रश्न सुटून जातो. जिल्हा परिषदला आल्या जिल्ह्याच्या मेंबरला हक्कानं लोक बोलतात किंवा मी निवडून दिला आहे, माझा आम आमचा लोकप्रतिनिधी, मग थोडं लोक बोलत नाही, थोडं जोरात बोलून काम करून घेतात आणि प्रतिनिधी ऐकतो, त्याला वाटतं व चला त्या माणसाने आपल्याला मदत केली.
या निवडणुका लांबणीवरती गेल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांचे जे काही अडचणी आहेत ते अ, दिवसेंदिवस वाढत जाईल.
प्रचंड वाढल्यात अडी अडचणी, एवढ्या वाढल्यात ना प्रशासनामध्ये कुठल्या अधिकाऱ्याला बोलायचं आणि आधी अधिकारी भेटत नाहीत ना साहेब. अधिकारी कसं असतं, अधिकारी त्यांच्या पद्धतीने काम करणार ते प्रशासनामध्ये, त्यांना काय पाहिजे. आता ही जिल्हा तर सगळ्याला कुरणच झालं. या जिल्ह्याकडं, बीड जिल्ह्याकडं महाराष्ट्रातले अधिकारी बघताना कुरण म्हणून बघतात. चांगला अधिकारी एक तर येत नाही आणि आल्याला अधिकारी बाहेर जात नाही, त्याला माहिती आहे चांगलं कुरण आहे, इथं काय अडचण नाही, काय अडचण नाही, सगळं त्याला जी पाहिजे ते मिळत राहायला लागलं. तर त्याच्यामुळं इथं ही सगळे लोकप्रतिनिधी जिल्हा परिषदची विंग नसल्यामुळं, पंचायत समितीची विंग नसल्यामुळं फार मोठी अडचण सर्वसामान्य माणसाची निर्माण झाली आहे.
जिल्हाधिकाऱ्यांची बदली झाली आहे, अ, या अगोदर अ, पोलीस अधीक्षक अ, यां हे देखील नवीन आले, मात्र आणखीन देखील अधिकारी अ, नवीन यावेत ही अपेक्षा आहे.
बीड जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीप्रमाणेच प्रक्रिया व्हावी या विषयावर आता सगळे झालेत, प्रशासन आलं आहेत, सर्वसामान्य माणसं आलेत आणि आणखी जे जे चांगले अधिकारी आहेत, जे सक्षम अधिकारी आहेत, जे सॉफ्ट अधिकारी आहेत, असे जिल्ह्यात आले पाहिजेत आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला फार चांगलं जगता येईल, सर्वसामान्य माणसं अडचणी इथं ग्राउंडवर सुटतील, अशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाला आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं ही आमची मनातून अपेक्षा आहे.
रोजगार मेळाव्याच्या विषयाकडे येऊ. आतापर्यंत किती नोंदणी वगैरे झालेत? अ, जे बॅनर जे लागलेत त्याच्या खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेत तुमच्या निकटवर्तीयांचे, किती नोंदणी झाले?
एक हजाराच्या वर गेल्यात आतापर्यंत, एक हजाराच्या वर गेलेत. बरेच लोकांचा एवढा सुंदर रिस्पॉन्स आहे की प्रत्येकजण प्रत्येका शेवटी जे मुलं आहेत, बरेच गावात आता गावातल्या अडचणी अशा झाल्या आता की सर्वसामान्य जे मध्यम कुटुंबातले माणसं आहेत, ज्यांना चार पाच सात एकर जमीन राहिली, त्याला ते एक तर त्याच्या त्या जमिनीवरही भागत नाही आणि दुसरीकडे रोजगारलाही जाता येत नाही. गावात गावात प्रतिष्ठेचा मुलगा असतो, कुठल्या तरी पाटलाचा आहे, कुठल्या तरी देशमुखाचा आहे, शिंदे आहेत, ती आहेत, ती आहेत, मुंडे आहेत किंवा कांदे आहेत. आता कांदे एक कांदे म्हणून मुलगा होता काल काल बळीराम कांदे म्हणून मला पुण्याहून फोन आला किती म्हणला मी भाऊ मी त्या कंपनीच्या बाहेर आहे. म्हणलं मी त्या कंपनीला आत्ता काही बोलू शकत नाही, तर तू मा तिथं गेला तर वापस ये.
रमाकांत कांदे. तुम्ही तिथं पुण्याला गेला ना, तू वापस ये अकरा तारखेला तुला इथं भरती करून पाठवतो. तर त्यामुळे हे मूल कसं असतं की अडीअडचण आपले मुलं आहेत ना शेवटी, काय करतील शेवटी. आणि मग शेवटी त्याला उद्योगधंदा मिळाला पाहिजे किंवा कुणालाही नोकरी मिळायला पाहिजे. तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कुणाचाही असो, प्रत्येक माणसाला शिकलेल्या मुलाला रोजगार मिळाला पाहिजे. तो रोजगार मिळाला की अतिशय चांगल्या वातावरणात तो तयार होतो. जेव्हा परिस्थिती चांगली झाली की बरेच वाईट विचार डोक्यातून निघून जातात, तो चांगला वागायचा प्रयत्न करतो.
सकाळपासून कार्यक्रमाचं नियोजन स्वरूप कसं असणार आहे?
सकाळी नऊ वाजल्यापासून मुलं यायला सुरुवात होतील. दहा वाजेपर्यंत म्हणजे कार्यक्रमाला दहा वाजता आपली रितसर सुरुवात होईल. आणि मग त्याच्यानंतर ब एका मुलाला समजा तीन फोटो आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. आता हे थोडं जसं सरकारी नोकरीमध्ये जसं पेईंग सीट असतं त्याच पद्धतीने ह्या नोकऱ्या आहेत. त्याच्यामुळे ह्याला पासबुक पाहिजे, म्हणजे पासबुक असलं पाहिजे, पॅन कार्ड असलं पाहिजे, आधार कार्ड असलं पाहिजे, का तर त्याचा पी एफ वगैरे कट होणार आहे ना. ह्याच्या पगारातून एक हजार पी एफ कट झालं तर पुन्हा कंपनी एक हजार पी एफ भरणार आहे. ते सगळं लिगली असल्यामुळं, व्यवस्थित असल्यामुळं याला दहाच्या पुढं चांगलं स्वरूप लगेच आपल्या कागदपत्र दोन सेटमध्ये देऊन तीन photo, Aadhaar card, PAN card, T C, दहावीचे असेल बारावीचे असेल, त्याचं जे शिक्षण झालं असेल ते शिक्षणाचे टी सी आणि बँक पासबुक असं हे कागदपत्राचं दोन दोन बंचमध्ये आणलं की त्या मुलाचे जे इंटरव्ह्यू होऊन सिलेक्शन होत राहते.
बाकी काही पॉलिटिकल्स नेते आहेत, तुमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते वगैरे कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे जिल्हा स्तरावर?
नाही ते ना, आता तसं काही हे काही पॉलिटिकल कार्यक्रम नाही. हा हा म्हणजे ह्याच्यात पॉलिटिक्स आणायचं नाही म्हणूनच असे काही फार नावं नाहीत. फक्त खासदार आहे जिल्ह्याचे, जिल्ह्याच्या खासदाराला एक बोलवलेलं आहे. बाकीचे इतर सगळेच सगळ्यांनी ज्याला ज्याला कोणाला इन्व्हॉल्व व्हायचं आहे ते सर्वजणच इन्व्हॉल्व होतील. पण ही काय पार्टी म्हणून कार्यक्रम नाही, हे सर्वसामान्य सगळ्याच जाती धर्माचे मुलं, सगळ्याच कुणाचा शेवटी मुलगा काय कुठल्या जात पक्षाचा आणि कुठल्या जातीचा आणि कुठलाही थोडंच बघायचं आहे. आपल्याला आपल्या ह्या जिल्ह्यातले मुलं, परळी तालुक्यातले मुलं, अंबाजोगाई तालुक्यातले मुलं किंवा जिल्ह्यातले मुलं कुठंतरी रोजगाराला लागले पाहिजेत, त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे, ही आमचा उदात्त हेतू आहे.
आम्ही या अगोदर जे शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे युवक नेते जे आहेत सुनील गुटे यांच्यासोबत चर्चा केली. बरेच जण जॉईनिंग करतात मात्र हे करत नाहीयेत, नोकरी वगैरे करत नाही. अशा युवकांसाठी काय नेमकं तुमचं सांगणं वगैरे असतं?
ना जिल्ह्यात काय होतं आहे, जिल्ह्यात मध्ये समजा दुग्ध व्यवसाय असेल तो मोठ्या प्रमाणात चालला पाहिजे. जसं पोल्ट्रीचा व्यवसाय, जसं मी वैष्णवी हॅचरी काढली होती, आज हॅचरी बंद आहे समजा, तो व्यवसाय चांगला चालायला पाहिजे होता. मी जेव्हा हॅचरी काढली तेव्हा मी अडीचशे पोल्ट्री काढल्या आहेत. अडी अडीचशे पोल्ट्री फार्म काढले तेव्हा एक एक लाख रुपये सबसिडी असायची एक पोल्ट्रीला. मग त्याच्यामध्ये ते असे शे पाचशे पोरून पोरं कामाला लागायचे.
किंवा मी नंदगोपाल डेअरी काढली होती, मी डेअरीच्या माध्यमातून मी पंधरा कोटी रुपये लोकांना वाटप केलं होतं. मग पंधरा कोटी वाटपामधून हजारो तरुण सुशिक्षित बेरोजगार दुग्ध व्यवसायामध्ये तयार झाले. पुन्हा आमच्याकडे डेअरीचे चेअरमन जवळजवळ एकशे दोनशे ऐंशी डेअरीचे चेअरमन होते. मग ते ते तो चेअरमन पदाचा धंदा, वाहनं असंख्य लागायचे, मग शेकडो वाहनं आहेत, इकडून तिकडं दूध घेऊन जायचं, तिकडून पुन्हा टँकर लागायचे, वेगळ्या वेगळ्या टप्प्यावर वेगळ्या वेगळ्या टप्प्यावर वेगळं वेगळं.
पण हे ज्यांचं म्हणजे जॉईनिंग होते ते डायरेक्ट नोकरीवर जात नाही आहेत, अशा देखील जे तक्रारी आहेत ते देखील येतात. त्या कुटुंबासाठी, त्या तरुणांसाठी काय तुमचं सांगणं असणार?
नाही साहेब, माझं एक प्रामाणिक मत आहे, प्रत्येक माणसानं आपल्याला जे काम म्हणजे योग्य असेल आणि कुठलं प्रत्येक माणसानं आपल्या आपल्या कामात राहिलं पाहिजे. रिकामं डोकं हे सैतानाचं घर असतं, कुणाचंही असेल. आणि आयत्या पैशानं, हानाहानीच्या पैशानं किंवा मोकळं फिरून हे फार काळ निघत नाही. मग ते एक तर घरच्याला घातक ठरतं, ते घरच्या माणसाला दुःख देतं, त्याच्या कुटुंबाला दुःख देतं, ते स्वतःला काही काळानं दुःख होतं. आणि मग दुःखात जाण्यापेक्षा कामाला लागा ना.
पेमेंट कमी असो किंवा जास्त असो, कुठंतरी जॉईनिंग करणं महत्त्वाचं आहे, नोकरी करणं महत्त्वाचं आहे.
कसं असतं, कुठल्याही काळामध्ये सुरुवातीचा जो पिरियड असतो एक दोन वर्ष, तर ह्याला तर ट्रेनिंगमध्येच म्हणावं लागतो. शाळेतला विद्यार्थी पंचवीस वर्ष शिकतो आणि मग पंचवीस वर्षानंतर नोकरी लागतो, मग त्याचा तो ट्रेनिंग पिरियडच आहे का नाही? तर कशामुळे शिकायचं की ती मला ती नोकरी लागेल म्हणून शिकायचं, तर तिथं ती शिकायचं. तर मग इथंसुद्धा एखादी तुम्हाला चांगलं कुठल्याही उद्योगात एखादा ट्रेंड होण्यासाठी की मग तिथं तुमचे एक दोन वर्ष जाणारच आहेत, त्या काळात पेमेंट कमी असेल जास्त असेल ते कॉम्प्रोमाइज करून चाललं पाहिजे. एकदा तुम्हाला एक्सपिरियन्स आला, मला हा हा विषयाचा अनुभव आहे म्हणलं की आज समाजात प्रत्येक माणसाला चांगले माणसं पाहिजेत. मग आता मुंबईला गेलो, एक चांगला माणूस म्हणला मर्सिडीज बेंजवाला, एका चांगला ड्रायव्हर आहे का? चांगला ड्रायव्हर कोणाला म्हणायचं? ज्याचं दहा पाच वर्ष व्यवस्थित गाडी चालवली, कुणालाही धक्का दिला नाही, ॲक्सिडेंट झाला नाही आणि अतिशय काळजीपूर्वक गाडी चालवतो, जपतो, अशा माणसाला मग मानी विश्वासानं राहतो मालकापाशी. अशा मन माणसं काय माणसामध्ये चांगला ड्रायव्हर आहे का? प्रत्येक माणसाला प्रत्येक कार्यक्षेत्रात चांगले माणसं पाहिजेत. आपली एक आयडेंटिटी झाली पाहिजे किंवा चांगला माणूस आहे. मी आम्ही आम्ही लहान मोठ्या राजकारणात मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो, तर माझीसुद्धा एक राजकारणात आयडिया, माझं लोकात आयडेंटिटी असली पाहिजे, बाबा चांगला कार्यकर्ता आहे, चांगला माणूस आहे हा, हा काही लोकाचा अराजकता करीत नाही, काही हानाहानी करीत नाही, काही धिंगाणा करीत नाही, काही लुटीत नाही कोणाला. ही माझी आयडेंटिटी असली पाहिजे, तेव्हा माझ्याकडे लोक चांगला कार्यकर्ता म्हणून बघतील.
कोणत्याही तरुणानं कुठंतरी स्वतःला झोकून द्यायला पाहिजे.
झोकून देतात. प्रत्येक तरुणाला माझी विनंती ही आहे बघा, या काळासारखा काळ येणे नाही. अतिशय सुंदर काळ आलेला आहे. याच्या चाळीस वर्षापूर्वी या देशात काही नव्हतं. आणखीन चाळीस वर्षानंतर संघर्ष सुरू होईल. आपण अतिशय चांगल्या काळामध्ये आपला जन्म झालेला आहे. अतिशय चांगला काळ आहे, हा करणाराचा काळ आहे. या काळामध्ये जे जे माणसं प्रामाणिक राहतात, चांगलं वागतात, चांगलं बोलतात, चांगलं वागतात आणि जे माणसं प्रामाणिक आपल्या आपल्या कामात आहेत त्या माणसाला काही कमी नाही. आता सध्याचा काळ आहे.
धन्यवाद. हे होते राजेसाहेब देशमुख, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आणि त्यांनी उद्या अंबाजोगाईमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलं आणि ते यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा. मात्र उद्याचा रोजगार मेळावा कसा असेल, किती तरुण याच्यामध्ये नोकरी जॉईन करणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूरज मीडिया, बीड, अंबाजोगाई.